ही 4 लक्षणे सांगतात शरीरात वाढलं आहे युरिक ॲसिड. जाणून घेऊया ते कमी करण्याचे प्रभावी उपाय. युरिक ॲसिड एक अपशिष्ट पदार्थ आहे जो काही खाद्यपदार्थांमध्ये आढळणाऱ्या प्युरिन तत्वाच्या तुटण्याने तयार होतो. युरिक ॲसिड सामान्यपणे रक्तात मिक्स होतं आणि लघवीच्या माध्यमातून बाहेर निघतं, पण जेव्हा असं होत नाही तेव्हा ते जॉईंट्स आणि किडन्यांमध्ये जमा होतं. असं झाल्याने संधिवातासारखी समस्या, गाऊट आणि किडनी स्टोन होण्याचा धोकाही असतो. युरिक ॲसिडवर उपचार करण्यासाठी याच्या लक्षणांना वेळीच ओळखणं गरजेचं असतं. युरिक ॲसिड वाढल्याची काही लक्षणं तुम्हाला लघवीमध्ये दिसू लागतात. चला तर मग जाणून घेऊया युरिक ॲसिड वाढल्यावर लघवीत काय लक्षणं दिसतात आणि ते कमी करण्यासाठी आपण काय करावं. नंबर 1, पुन्हा पुन्हा लघवी येणं. काही लोकांना लघवी दरम्यान वेदना किंवा अस्वस्थता जाणवते, खास करून किडनीमध्ये स्टोन किंवा किडनीच्या मार्गात अडथळा असणं. पुन्हा पुन्हा लघवीची इच्छा हेही एक युरिक ॲसिड संबंधी लक्षण असू शकतं. नंबर 2, गर्द रंगाची लघवी. गर्द किंवा लाल रंगाची लघवी येणं संकेत आहे की तुमच्या किडनीमध्ये सगळं काही ठीक सुरू नाही. यातून हे दिसतं की तुमच्या किडनीमध्ये युरिक ॲसिडशी संबंधित स्टोन बनत आहे किंवा लघवी संबंधी समस्यांचं एक संभावित लक्षण असू शकतं. नंबर 3, लघवीमध्ये फेस. नॅशनल किडनी फाउंडेशननुसार लघवीमधून फेस येणं या गोष्टीचा संकेत आहे की युरिक ॲसिडने छोट्या स्टोनचं रूप घेतलं आहे. जर याबाबत तुम्हाला डिहायड्रेशनची समस्या असेल तर तुम्ही वेळीच सावध व्हायला पाहिजे. नंबर 4, किडनी स्टोन होणं. युरिक ॲसिड जेव्हा लघवीसोबत निघत नाही तेव्हा ते क्रिस्टलचं रूप घेतं आणि किडनीमध्ये स्टोन तयार होतात, ज्यामुळे गंभीर वेदना, लघवीतून रक्त आणि पुन्हा लघवीच्या मार्गात इन्फेक्शन होऊ शकतं. ही लक्षणं दिसल्यावर काय करावं? जर तुम्हाला युरिक ॲसिड संबंधी वरील लक्षणं दिसत असतील तर तुम्हाला वेळीच डॉक्टरांकडे जायला हवं. ते युरिक ॲसिडचं प्रमाण बघण्यासाठी टेस्ट करण्याचा सल्ला देऊ शकतात. आता युरिक ॲसिड कमी करण्यासाठी कोणते उपाय करावे? नंबर 1, भरपूर पाणी प्यायल्याने युरिक ॲसिड पातळ करण्यास मदत मिळते आणि लघवीच्या माध्यमातून ते बाहेर पडतं. दिवसातून कमीत कमी 10 ते 12 ग्लास पाणी प्यावं. नंबर 2, जास्त प्युरिन असणारे पदार्थांचं सेवन करणं बंद करा, जसे की ऑर्गन मीट, रेड मीट, समुद्री मासे आणि काही भाज्या जसे की शतावरी व पालक इत्यादींचं सेवन आपण कमी करावं. नंबर 3, कमी फॅट असलेले डेअरी उत्पादनं जसे की दूध आणि दही युरिक ॲसिडचं प्रमाण करण्यासाठी मदत करतात. नंबर 4, मद्यसेवन खास करून बियर आणि स्प्रिट युरिक ॲसिड उत्पादन वाढवू शकतात, याचं सेवन करणं टाळलं पाहिजे. Number 5, high fructose corn syrup जे सामान्यपणे शुगर ड्रिंक्समध्ये आढळतं, यामुळे युरिक ॲसिड वाढू शकतं, त्यामुळे ते वेळीच टाळणं फायद्याचं राहील. नंबर 6, लठ्ठपणा हाय युरिक ॲसिडशी संबंधित आहे. अशात कमी वजन केलं तर युरिक ॲसिड कमी होण्यास मदत मिळते.
नंबर 7, चेरी किंवा चेरीचा ज्यूस युरिक ॲसिड कमी करण्यास मदत करते. त्यासाठी नियमित तुम्ही चेरीचं सेवन केलं पाहिजे. नंबर 8, कडधान्य, फळं आणि भाज्यांसारखे ठोस कार्बोहायड्रेट निवडा, ज्यांनी युरिक ॲसिड कमी करण्यास मदत मिळते. तर मंडळी, ही होती शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढण्याची काही लक्षणे. तर ही लक्षणे वेळीच जाणून घ्या आणि तुमच्या युरिक ॲसिडच्या समस्येवरती उपचार करा. तसेच युरिक ॲसिड कमी करण्यासाठी वरील उपाय अतिशय प्रभावी ठरणार आहेत, तर नक्कीच हे उपायसुद्धा करून पहा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा आणि गरजवंतांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.